अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्ताव आणि नियम 292 अंतर्गत मी आज चर्चेमध्ये सहभागी होत आहो. अध्यक्ष महोदय, मी पहिल्यांदाच या सभागृहाचा सदस्य झालो आहे आणि मागच्या 6 दिवसापासून या सभागृहाचा कामकाज बघतो आहे. खरं तर नवीन अनुभव आहे, पण आज अंतिम आठवड्याच्या प्रस्तावामध्ये अनेक सदस्यांनी अनेक योजनांवर बोलले. सन्माननीय भास्कर जाधव साहेब बोलले पाणी पुरवठ्यावर, आपले सन्माननीय धस साहेब बोलले, दुसराच माफिया आज निघालेला आहे. शेवटी या सगळ्या योजना शासनाच्या माध्यमातून आपण समाजाच्या विकासाकरता करत असतो आणि करत असताना अनेक गोष्टी घडत असतात. राज्यपालांच्या अभिभाषणावर आम्ही एवढ्या मोठ्या सिमेंट कॉन्क्रीट रस्ते तयार केले, पण आज आपण कॉन्क्रीट रस्ते का हवा आहे याचं उद्दिष्टच आपल्याला माहिती नसतं की 15 वर्ष हे रस्ते टिकले पाहिजे म्हणून आपण त्याच्याकरता 5 पट पैसा देऊन डांबर रस्त्याऐवजी आपण कॉन्क्रीटचे रस्ते करतो. पण आज 2 वर्षामध्ये या कॉन्क्रीट रस्त्यांची काय अवस्था आहे हे आपल्याला माहिती नसतं. माझ्या भागामध्ये अनेक कॉन्क्रीट रस्ते झालेले आहे आणि 2 वर्षामध्ये सगळ्या तिथं क्रॅक्स आले आहेत आणि तुटलेले आहेत आणि त्याच्यामुळे अनेक अपघात घडत आहेत. माझं एकच म्हणणं आहे की या सगळ्या योजना जरी आपण राबवत असो, या योजनांचा कुठेतरी सोशल ऑडिट व्हायला पाहिजे अध्यक्ष महोदय, कारण जोपर्यंत सोशल ऑडिट होत नाही तोपर्यंत आपण जे उद्दिष्ट ठरवलेले आहेत ते पूर्ण झाले की नाही हे आपल्याला माहितीच होणार नाही. आणि म्हणूनच माझी एक विनंती राहील की आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत एक आगळा वेगळा हा सोशल ऑडिटचा डिपार्टमेंट किंवा एक संस्था अशी तयार करायला पाहिजे ज्याच्या माध्यमातून या योजनेमध्ये खऱ्या अर्थाने किती लाभ पोचलेला आहे हे आपल्याला माहिती होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, एक बजेटवरती माननीय पाटील साहेबांनी, जयंतराव पाटील साहेबांनी एक मुद्दा समोर आणला.
सामाजिक न्याय विभागातून 500 कोटीचा निधी एका दुसऱ्या विभागामध्ये वळवलेला आहे. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय विभागामधून ज्या योजना असतात त्या वंचित समाजाच्या वंचित घटकांकरता असतात आणि मग इथला निधी जर आपण वळवला तर त्यांच्यावरती अत्याचार होईल, म्हणून हा निधी तिथं वळवला गेला नको अशी विनंती आज तुमच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्रीला करतोय. अध्यक्ष महोदय, शिक्षण खूप महत्त्वाचा विभाग आहे आणि बाबासाहेबांचं वाक्य सगळ्यांना माहितीच आहे. आज 2001 पर्यंत 88 शाळा अजूनपर्यंत त्यांना पूर्णपणे अनुदान मिळालेलं नाही. 2001 पासून प्रत्येक चौकशी जी लागते ते पूर्ण झालेलं आहे, पण 23 वर्षामध्ये हा निर्णय झालेला नाही. या निर्णय ताबडतोब आपण घ्यावा ही विनंती आज करतो आहे. तसंच या शाळेमध्ये असलेले आपले जे शिक्षक वर्ग आहे त्यांच्या कल्याणाकरता पेन्शन आपण देत असतो. 2001 पासून 2005च्या आधीच्या जे काही आपले शिक्षक वर्ग आहे त्याच्यामध्ये बिना अनुदानित, अंशतः अनुदानित, 2 मिनिटं आपण द्याल अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय. या सगळ्यांना जुनी पेन्शन लागू व्हायला पाहिजे, याकडे आपण लक्ष द्यावं. आमचे एक मित्र होते भोगले साहेब, राजुरावरून आले, ते म्हणाले साहेब या सरकारने खूप काम केलेलं आहे आणि गोसी खुर्दचा त्यांनी उल्लेख केला. मी त्यांना सांगू इच्छितो, गोसी खुर्दचा जर दुःख बघायचं असेल तर तुम्ही आमच्या भागामध्ये या. गोसी खुर्द प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये झालेला आहे अध्यक्ष महोदय, पण त्या गोसी खुर्दचं पाणी आम्ही आपल्याकरता वापरू शकत नाही आहे, तो भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जात आहे. ही शोकांतिका आहे. आणि अजूनही तिथं जे काही नागरिक सुविधा आपण देतो ते पूर्ण झालेले नाही. अध्यक्ष महोदय, 2-2, 3-3 किलोमीटर रस्ता नसताना आपण शव कसं शमशानामध्ये घेऊन जातो याचं दुःख मी बघितलेलं नाही, भोगलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्हाला विनंती करतो की आत्ताच झालेल्या निवडणुकीच्या सभेमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मांढरच्या सभेमध्ये हे मान्य केलं होतं की आपण या पुनर्वसनाबद्दल ज्या ज्या योजना मागे झालेल्या आहेत त्यांना आपण पुढे नेऊ. म्हणूनच विनंती आहे अध्यक्ष साहेब की माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या पुनर्वसित भागामध्ये खऱ्या अर्थाने आपला निधी उपलब्ध करून त्यांची सोय करून द्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.